बघ ना.
नमस्कार सर्वांना. आमच्या लखनदादाच्या लग्नाचे छोटे छोटे कार्यक्रम आहेत बघा. ही मेहंदी, जाती टाकणं आणि सवासणी हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आहेत. लग्नाचा आणि हळदीचा पण पुढं मी टाकणार आहे. आणि व्यवस्थित बघा आणि कमेंटद्वारे मला सांगा काय चुकतं ह्याच्यामध्ये ते. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
काय खरं नाही गड्या. घ्या वरती, वरती घ्या सगळ्या आता. हा, वरती वरती सगळेजण.
घ्या वर, पुढे घ्या पुन्हा हात ह्याच्यावर टाकायचं ना तुम्हाला?
अक्षता तयार करायचं चाललंय हे आता.
टाका तुम्ही सगळे, परत घ्या घ्यायचे. टाका तुम्ही सगळे. वहिनी तुम्ही हात घ्या, काकू काकू तुम्ही घ्या हातात. घ्या, वन घ्या हात वर टाका म्हणून टाका. वन टू टाका. घ्या बाकी टाका तुम्ही.
सवासणीचा कार्यक्रम चाललाय हा.
तिला पैसे दे की, तिला पैसे दे की. पाया पडला का सायलीच्या?
लखनदादाची नवरी यायला लागली, जवळ आली. तिच्या औक्षणाची तयारी चालली बघा आता ही.
काय?
एक जण तर बाहेर येऊ दे ओढायला.
जा आका जा.
मला कशाला पुढे पाठवलं बरं? मला पण पुढे पाठवलं तर थांबली ना मी.
2 मिनिट थांब, येऊ दे बाहेर. झालं की फोटो? हा का थांब, आता लाईनीत थांबायचं, लाईनीत थांबतो सर बरं तिथं.
आकाश तुझा सबस्क्रायबर आहे.
हो, thank you.
आकाश काय तसली मुलाखत घेणार नाही.
मुलाखत नसती तर.
तुम्ही ते बघा ना आमचं ते ह्याचं लग्नाचं.
हसत खेळ.
अनिकेत फोटोग्राफर.
जाऊ दे आतमध्ये.
थांब, फोटो काढतो आता दोघांना.
मेहंदीचा कार्यक्रम चाललाय बघा, एन्जॉय करून सगळा.
पोरग आईला काढते, इथं मोना स्वतःलाच काढते, ज्याला काही येत नाही. इथं स्वरा काढते एक हातात लखनला आणि दुसरी इथं नवरा बायकोची जरा मेहंदी बघावं कशी. शंकर ओ एक मिनिट हा. काय टाकायचं तिथं? काय टाकायचंय? हा हा.
एक काम करा, तिथं वरमाई नाव लिहा आता मागच्या हातावर मागच्या.
अरे एवढा बघ, मी म्हणलो तुझा हात लय बारीक आहे. 2 मिनिटं झाली का तुझे?
पण हात काढत ना त्या. शांत बस आता, मला काढ.
तसले पाच टिपके काढ, पलीकडे बस लगेच. तू काढत होती ना स्वतःला? स्वतःला काढ की स्वतःलाच. अरे ओ प्रिया वहिनी, राज काका बसला आपला, राजभाई बसलाय तुमच्यासाठी. ए राज, ए राज, काढ मला मेहंदी बघ वहिनीच्या हातात. अरे काय तरी लिहि ABCD.
अरे नाव तरी लिहि ना.
राज.
तो म्हणतोय ना का अशी काढायची का वा.
नाही रे बाबा, माझं काय कॉम्पिटिशन असणार सांगतो. तू ऐकतोय रे बाबा.
अरे उद्याचा व्हिडिओ लय जाणार, नको काळजी करू. नुसतं पब्लिक बघणार काय काय झालं उद्या.
लवकर कोण टाकतोय का?
हा, त्याला घेत असतं का?
नाही, उद्या आपण जे काढतो ते टाकतो का?
वर ये. नाही, नाही, ये, ये. नाही, नाही, ये, ये.
आता बंद करायचं की संध्याकाळी.